तर आता जो विकास मी दोन तीन वर्षात सत्ता नसताना, कोणताही राजकीय वारसा नसताना जो आतापर्यंत करत आलेलो आहे, चोवीस तास आपल्या सेवेमध्ये उपलब्ध असेल. आतापर्यंत अंदाजे पन्नास ते साठ कोटीची कामं.
संघर्षातून समाजसेवा सुरू करून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राजकारणात प्रवेश घेतलेल्या आणि शिवसेनेच्या माध्यमातून नगरसेवक पदाची संधी मिळवलेल्या विकी माने यांनी आता आगामी Pune महानगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मांजरी साडेसतरा नळी केशवनगरमधून ते शिवसेनेचे दावेदार मानले जात असून कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणूक लढवण्याचा त्यांनी चंग बांधला आहे. अलीकडेच Pune महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर सर्वच पक्ष इच्छुकांनी प्रचार यंत्रणा वेगाने सुरू केली आहे. सामाजिक कार्यातून जनतेच्या मनात स्थान निर्माण करणारे विकी माने यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश केला.
नमस्कार, मी विकी शर्मिला शिवाजी माने, शासन नियुक्त नगरसेवक तसेच Pune उपशहर प्रमुख Shivsena व यशाई सेवा Social फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. मी यापूर्वी राजकारणात नव्हतो, तेव्हापासून सामाजिक कार्याचा वारसा किंवा सामाजिक कार्याची आवड ही पहिल्यापासून होती. नंतर कार्यकर्त्यांनी किंवा मित्रमंडळींनी मला आग्रहास्तव, त्यांच्या आग्रहास्तव मी राजकारणात आलो. साधारण पंधरा वर्ष चळवळीत काम केल्यानंतर आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे यांचं नेतृत्व स्वीकारून मी शिवसेनेत प्रवेश केला.
त्यानंतर पक्षाने त्यांच्यावर शहर उपशहर प्रमुख तसेच शासन नियुक्त नगरसेवक अशी दुहेरी जबाबदारी सोपवली. या जबाबदाऱ्यांचे योग्य पालन करताना माने यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मदतीने या परिसरात तब्बल पन्नास कोटी रुपयांचा विकास निधी आणला. या निधीतून रखडलेली ड्रेनेज कामे, रस्ते दुरुस्ती, पायाभूत सुविधा आणि नागरिकांच्या अनेक नागरी समस्या सोडवण्यात त्यांनी पुढाकार घेतला. त्याचबरोबर शासन आपल्या दारी हा उपक्रम दर महिन्याला राबवून नागरिकांना आवश्यक शासकीय कागदपत्रे मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली. शेकडो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. नागरिकांच्या सोयीसाठी लवकरच जनसंपर्क कार्यालय उभारण्याची घोषणा देखील विकी माने यांनी केली आहे.
शिवसेनेत प्रवेश केल्यानंतरनं मला पहिल्यांदा आदरणीय प्रमोद नाना भानगिरे यांनी Pune उपशहर प्रमुख पदाची जबाबदारी दिली.
त्या माध्यमातून सुरुवातीलाच नानांनी आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या विशेष निधीतून मला भरघोस निधी केशवनगरच्या विकासासाठी दिला. आतापर्यंत अंदाजे पन्नास ते साठ कोटीची कामं आदरणीय प्रमोद नाना भानगिरे आणि एकनाथभाई शिंदे यांच्या मार्फत मी केशवनगरमध्ये प्रत्येक टोकापर्यंत, प्रत्येक गल्लीपर्यंत ड्रेनेज लाईन, रस्ता व ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न मी या माध्यमातून.
कोणतेही सत्तापद नसताना फक्त कार्यकर्ते आणि नागरिकांच्या मदतीच्या जोरावर परिसरातील समस्या सोडवण्यासाठी ते पुढाकार घेत असल्याचंही नागरिक सांगतात. विकी माने यांनी विश्वास व्यक्त केला आहे की जर पक्षाने उमेदवारी दिली आणि नागरिकांनी साथ दिली तर या भागातील सर्वांगीण विकासासाठी मी चोवीस तास कार्यरत राहीन.
आत्ता प्रारूप प्रभाग रचना झालेली आहे, त्यामध्ये प्रभाग क्रमांक पंधरा मांजरी साडेसतरा नळी या प्रभागातनं मी इच्छुक आहे. प्रामुख्याने थिटे वस्ती, मुंडव्याचा काही भाग, केशवनगर, मांजरी, शेवाळवाडी तसेच साडेसतरा नळी व ॲमनोरा सेक्टर दोन या भागामध्ये प्रामुख्याने जाणवलेल्या समस्या सर्वात महत्त्वाची ट्रॅफिक तसेच ड्रेनेज लाईन व पाण्याची समस्या प्रामुख्याने मला जाणवली. शंभर टक्के मी इच्छुक आहे. या प्रभागातून जर मला आपण संधी दिली तर मी आता सांगितल्याप्रमाणे ज्या समस्या प्रमुख समस्या आहेत या शंभर टक्के सोडवण्याचा मी प्रयत्न. आतापर्यंत वेळोवेळी व दर महिन्यात शासन आपल्या दारीसारख्या तसेच आधार कार्ड अपडेट व माई सेवा केंद्राच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत त्यांच्या ज्या प्रमुख समस्या असतात, वेळोवेळी त्यांना सरकारी कागदपत्रांना जे अडचणी येतात त्या मी सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत असतो. तसेच रोजच्या समस्यापैकी वीज असेल, पाणी असेल, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, यांच्या वारंवार तक्रारी माझ्या ऑफिसला, माझ्या जनसंपर्क कार्यालयात येत असतात. त्या आम्ही आमच्या मार्फत, शिवसेनेमार्फत त्या सोडवत असतो.
शिवसेनेचा हा निष्ठावंत मावळा नागरिकांच्या सेवेसाठी सतत उपलब्ध असतो. त्यामुळे पक्षाने उमेदवारी दिल्यास प्रभाग क्रमांक पंधरा मधून नगरसेवक होण्याची त्यांची संधी अधिक असल्याचं चित्र सध्या दिसत आहे.
Pune महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी शिवसेनेतर्फे इच्छुक उमेदवार आहे. तरी मला आपण जर ही संधी दिली तर आता जो विकास मी दोन तीन वर्षात सत्ता नसताना, कोणताही राजकीय वारसा नसताना जो आतापर्यंत करत आलेलो आहे, याच्या पुढेही मी जर संधी आपण मला दिली तर मी यापेक्षा दुपटीने हा विकास व आपल्या Maharashtra चे आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे तसेच आमचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी चोवीस तास आपल्या सेवेमध्ये उपलब्ध असेल व मी पूर्ण कामं करण्याचा आपल्याला आश्वासन देतो. धन्यवाद.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.